प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे पास्टर राजेश खरे. सर्वांच्या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपल्या व आपल्या फॅमिलीला आशीर्वादित करो आणि सुरक्षित ठेव. प्रियानो, आज आपण Book of Revelation in 10 minutes, आपण प्रकटीकरणाचं पुस्तक 10 मिनिटात देवाच्या कृपेने आपण पूर्ण करणार आहोत. प्रियानो, प्रकटीकरणाचं पुस्तक खूप आवश्यक आहे, वाचणे खूप आवश्यक आहे आणि समजून घेणे खूप आवश्यक आहे. कारण पुष्कळ ख्रिस्ती लोक जे आहेत प्रकटीकरणाचं पुस्तक वाचत नाहीत, ते वाचायला भीतात. ते म्हणतात की खूप डिफिकल्ट आहे, प्रकटीकरणाचं पुस्तक जे आहे ते समजणं खूप अवघड आहे, म्हणून ते वाचत नाही. काय जण म्हणतात की प्रकटीकरण पुस्तकामध्ये ज्या गोष्टी लिहिलेल्या आहेत त्या सर्व पूर्ण झालेल्या आहेत. काय जण म्हणतात की प्रकटीकरणाचं पुस्तक हे फक्त सिम्बॉलिक आहे. प्रियानो, खूप आवश्यक आहे की प्रकटीकरणाचं पुस्तक वाचणं हे खूप आवश्यक आहे. प्रकटीकरणाचं पुस्तक लिहिलं गेलं होतं 95 AD मध्ये आणि येशू ख्रिस्ताने योहानाला या पुस्तकातल्या सर्व गोष्टी सांगितल्या आणि योहानाने ते लिहून काढले. आणि हे जे पुस्तक योहानाने लिहिलं ते लिहिलं गेलं होतं आयलँड ऑफ पॅटमॉसमध्ये. तर प्रियानो, प्रकटीकरण पुस्तक जर तुम्हाला समजून घ्यायचं आहे तर त्यासाठी एक वचन समजणं खूप आवश्यक आहे. म्हणजे ह्या प्रकटीकरणाच्या पुस्तकामध्ये आहे काय, प्रकटीकरण पुस्तकचा मेन जो संदेश आहे तो काय आहे? प्रियानो, प्रकटीकरणाचा मेन संदेश जो आहे, प्रकटीकरण म्हणजे काय? प्रकटीकरण म्हणजे अनावरण. तर कुठल्या गोष्टीचं अनावरण या पुस्तकामध्ये झालेलं आहे? येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्याचं अनावरण झालेलं आहे. येशू ख्रिस्ताच्या ज्या योजना आहेत त्याचं अनावरण झालं आहे. प्रियानो, प्रकटीकरण पुस्तक हे येशू ख्रिस्ताबद्दल आहे. काय जणांना वाटतं की हे पुस्तक जे आहे ख्रिस्त विरोधी, सैतान याचा उल्लेख या पुस्तकामध्ये झाला आहे. ती खरी गोष्ट आहे. सैतानाचा उल्लेख झालेला आहे, अँटायक्राइस्टचा उल्लेख झालेला आहे, मार्क ऑफ the बीस्टचा उल्लेख झालेला आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा उल्लेख झालेला आहे. पण मुख्य जे संदेश आहे या प्रकटीकरणाचा तो आहे की येशूच्या सामर्थ्याचं अनावरण, येशूच्या योजनेचं अनावरण आणि त्याच्या कार्याचं अनावरण याबद्दल या पुस्तकात सांगितलेलं आहे. प्रियांनो, प्रकटीकरण पुस्तकचा एक सारांश आहे.
आणि जेव्हा तुम्ही हा सारांश समजणार तर तुम्हाला प्रकटीकरण पुस्तक समजणं ही खूप सोपं होऊन जाईल. आपण जाऊया योहान 1:19. इथं काय म्हटलंय, म्हणून जे तू पाहिले, जे आहे व ह्यानंतर जे होणार आहे ते लिहून ठेव. म्हणजे प्रकटीकरणाचं पुस्तक जे आहे आपण 3 भागामध्ये आपण वाटू शकतो. पहिला भाग म्हणजे जे तू पाहिले म्हणजे भूतकाळ, दुसरा जे आहे जे आहे म्हणजे वर्तमान, आणि यानंतर जे होणार आहेत ते लिहून ठेव म्हणजे भविष्यकाळ. म्हणजे प्रकटीकरण पुस्तकामध्ये भूतकाळ, वर्तमान आणि भविष्यामध्ये ज्या गोष्टी होणार आहेत त्याबद्दल प्रकटीकरण पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. प्रियानो, प्रकटीकरणाच्या अध्याय 1 मध्ये जे आहे सांगितलं गेलेलं आहे भूतकाळाबद्दल सांगितलेलं आहे की येशू ख्रिस्त का या पृथ्वीवर आला होता. सांगितलं गेलं होतं की येशू ख्रिस्ताचं जे बलिदान केलेलं आहे, त्यांनी आपल्यासाठी रक्त सांडलेलं आहे, त्यामुळे आपल्या सर्व पापाची क्षमा झालेली आहे, त्याबद्दल प्रकटीकरण 1 मध्ये सांगितलेलं आहे. आणि प्रकटीकरण 2 आणि 3 मध्ये सध्याची जी स्थिती आहे, सध्याची जी मंडळीची स्थिती आहे त्याबद्दल सांगितलं गेलेलं आहे. आणि प्रकटीकरण 4 ते 22 मध्ये ज्या गोष्टी भविष्यात होणार आहेत, जसं काय रॅप्चर, नंतर क्लेशाचा काळ, नंतर येशू ख्रिस्ताचं हजार वर्षाचं राज्य, नंतर मोठे पांढरे सिंहासन, नंतर नवीन स्वर्ग नवीन पृथ्वी, या सर्व गोष्टीचा उल्लेख झालेला आहे. म्हणजे प्रकटीकरणाचं पुस्तक 3 भागामध्ये आपण जे हे 3 भागामध्ये आपण वाटू शकतो. प्रकटीकरण पुस्तक हे जे आहे हे एक क्रोनॉलॉजिकल पुस्तक आहे. क्रोनॉलॉजिकल पुस्तक म्हणजे काय, म्हणजे ज्या घटना इथं नमूद केल्या गेल्या आहे तसाच घटना या पृथ्वीवर होणार आहेत. हे खूप आवश्यक आहे, इम्पॉर्टंट आहे समजणं. जसं मी तुम्हाला सांगितलं की प्रकटीकरण अध्याय 1 मध्ये जे आहे भूतकाळाबद्दल सांगितलं आहे, येशू ख्रिस्त कोण होता, येशू ख्रिस्ताने जे बलिदान केलेलं आहे त्याचं महत्त्व काय त्याबद्दल सांगितलं आहे. आणि प्रकटीकरण 2 आणि 3 मध्ये मंडळीची जी सध्याची स्थिती आहे त्याबद्दल सांगितलेलं आहे. नंतर प्रकटीकरण 4 मध्ये रॅप्चरबद्दल सांगितलं आहे. प्रकटीकरण 7 ते 19 मध्ये पृथ्वीवर जो क्लेशाचा काळ होणार आहे त्याबद्दल सांगितलं आहे. आणि 20, 21, 22 मध्ये येशू ख्रिस्ताचं 1000 वर्षाचं राज्य, मोठे पांढरे सिंहासन, नवीन स्वर्ग आणि नवीन पृथ्वी ह्याबद्दल सांगितलेलं आहे. तर आपण आता कुठल्या अध्यायामध्ये आहोत? आपण आता 2 आणि 3 अध्यायामध्ये आहोत. कारण 2 आणि 3 अध्यायामध्ये आत्ताच्या मंडळीची जी वर्तमान स्थिती आहे त्याबद्दल सांगितलं गेलेलं आहे. आता अध्याय 2 आणि 3 मध्ये सध्याची मंडळीची स्थितीबद्दल सांगितलेलं आहे. आता त्याच्यामध्ये तुम्हाला 7 मंडळीला येशू ख्रिस्ताने मेसेजेस दिलेला आहे. आता ह्या ज्या मंडळी होता ह्या मंडळी त्यावेळेस होत्या, कुठे होत्या? त्या होत्या मायनर एशियामध्ये, जे प्रेझेंट डे टर्की आहे तिथे ह्या सर्व मंडळी होत्या. पण हा संदेश फक्त त्या मंडळीसाठी नव्हे, हा जो संदेश जो आहे आत्ताच्या ज्या मंडळ्या आहेत त्या मंडळासाठी हा सर्व संदेश आहे. आत्ताच्या मंडळाची स्थिती काय आहे असे गुणधर्म तुम्ही आजच्या मंडळीमध्ये पाहू शकता. आता पहिलं जे चर्च होतं त्याला म्हटलं जातं इफिसस चर्च, आणि ते जे चर्च होतं ते भ्रष्ट झालेले होते, मागे पडलेली मंडळी. पुष्कळ चर्चेसमध्ये भ्रष्टाचार आहे. दुसरं चर्च जे होतं ते स्मरणा. स्मरणा म्हणजे पर्सिक्युटेड चर्च, छळलेली मंडळी. या चर्चमध्ये चर्चच्या लोकांवर खूप पर्सिक्युशन, खूप सतावचा त्यांना सामना करावा लागला. तिसरं जे होतं ते पर्गनम, म्हणजे व्यभिचारी मंडळी, म्हणजे त्या चर्चमध्ये व्यभिचार होता. पुष्कळ चर्चमध्ये आपण बघतो की व्यभिचार आहे. नंतर चौथी मंडळी थायटीरा, भ्रष्टाचारी मंडळी. नंतरची मंडळी सार्दिस, इथं म्हटलं आहे की मृत्यू, निष्क्रिय मंडळी. पुष्कळ चर्चेस जे आहेत ते मृत्यू झालेले आहेत, मंडळी निष्क्रिय झालेली आहे. सहावं चर्च फिलाडेल्फिया चर्च, विश्वासू मंडळी. प्रियानो, आपली मंडळी विश्वासू मंडळी असली पाहिजे. फिलाडेल्फिया चर्च जशी मंडळी आपली मंडळी असली पाहिजे. प्रियानो, सातवी जी आहे ती लॅवोडिसिया, जी निस्तेज मंडळी आहे. निस्तेज म्हणजे गरम पण नाही आणि थंड पण नाही, मधी आहेत ते. प्रियानो, आता असे गुणधर्म तुम्ही बघा आजच्या मंडळीमध्ये पण दिसत आहेत. नंतर प्रकटीकरण 4मध्ये योहानाला वरती बोलवलं. हे कशाचं प्रतीक आहे? हे प्रतीक आहे रॅप्चरचं. आता रॅप्चरमध्ये काय होणार आहे? मंडळीला वरती घेतलं जाईल. आपण वचन वाचूया, प्रकटीकरण 4:1. यानंतर मी पाहिलं तो पहा, स्वर्गात एक दार उघडेल मला दिसले, आणि जी वाणी मी प्रथम ऐकली होती ती माझ्याबरोबर बोलणाऱ्या कर्णाच्या ध्वनीसारखी होती. ती म्हणाली, इकडे वर ये. म्हणजे ज्या गोष्टी ह्यानंतर घडून आल्या पाहिजेत त्या मी तुला दाखवेन. तर प्रियानो, हे जे आहे हे रॅप्चरचं प्रतीक आहे. येशू ख्रिस्त आपल्याला वरती बोलवणार आहे, मंडळीला वरती बोलवणार आहे. आणि जेव्हा मंडळी वरती जाईल तर पृथ्वीवर जो आहे ते 7 वर्षाचा क्लेशाचा काळ सुरू होईल. प्रियानो, हा 7 वर्षाचा जो काळ आहे, आता हे पवित्र शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे की हा काळ किती वर्षाचा आहे, 7 वर्षाचा काळ आहे. पहिल्या 3.5 वर्षाला म्हटलं जातं ट्रिब्युलेशन आणि नंतरच्या 3.5 वर्षाला म्हटलं जातं ग्रेट ट्रिब्युलेशन. ग्रेट ट्रिब्युलेशनमध्ये जे आहे तेव्हा खूप मोठा भयंकर हा जो काळ जो असणार आहे, ग्रेट ट्रिब्युलेशनचा काळ हा खूप भयंकर असणार आहे. तर हा जो 7 वर्षाचा काळ जो आहे, हा 7 वर्षाच्या काळामध्ये कोण राहणार आहे? प्रियानो, ज्यांचं तारण नाही झालं आज, तर ते क्लेशाच्या काळामध्ये राहतील. यहुदी लोक क्लेशाच्या काळामध्ये राहतील कारण त्यांचं तारण झालेलं नाही आहे. आणि जे अविश्वासी जे आहेत ते पण या क्लेशाच्या काळात राहतील. आणि प्रियानो, या क्लेशाच्या काळामध्ये येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवणं, येशू ख्रिस्ताला स्वीकारणं खूप कठीण होऊन जाईल. कारण जर तुम्ही अंगीकार केला की मी येशू ख्रिस्त माझा प्रभू आहे, येशू ख्रिस्ताचा स्वीकार केला, तर ते तुम्हाला सोडणार नाही आहेत. आणि पुष्कळ ख्रिस्ती लोक जे आहेत त्यांना स्वतःचा त्याग करावा लागेल, पण तरी देखील ह्या 7 वर्षामध्ये पुष्कळ ख्रिस्ती लोक येशू ख्रिस्ताला स्वीकारतील आणि ते स्वर्गात जातील. पण प्रियानो, आता आपल्याला आज संधी आहे आणि आता सोपी गोष्ट आहे येशू ख्रिस्ताचा स्वीकार करणे, पण पुढे खूप कठीण होऊन बसेल. आता ह्या काळामध्ये जे आहे तुम्हाला अँटी क्राइस्ट दिसेल, ख्रिस्त विरोधी दिसेल, त्याचे सर्व कारनामे सुरू होतील. तो जो आहे तो लोकांचं जीवन जो आहे तो खूप कठीण करून बसेल. त्यामध्ये mark of the beast पण आहे. आणि तो जो आहे तो जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये तो देवाच्या सिंहासनावर बसणार आहे आणि तो सर्वांना हुकूम करणार आहे की मीच देव आहे, तुम्ही माझी उपासना करा. म्हणजे ह्या जे 7 वर्षामध्ये जे आहेत एक तर पृथ्वीवर खूप पीडा होतील आणि वरतून देवाचा जो कोप आहे तो पण ह्या पृथ्वीवर पडणार आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, शेवटचे जे 3.5 वर्ष त्याला म्हटलं जातं ग्रेट ट्रिब्युलेशन, तो तर खूपच महाभयंकर काळ असेल. आणि ह्या काळामध्ये प्रकटीकरण 16:8 लिहिलं आहे की सूर्य लोकांना जगणे मुश्किल करून बसेल आणि सूर्यामुळे पुष्कळ लोक जे आहेत ते भाजले जातील. म्हणजे बाहेर निघणं पण ह्या काळात खूप कठीण होऊन बसेल आणि रक्ताचे पाणी होऊन जाईल आणि वेदनादायक फोडे लोकांच्या अंगावर येतील. अशा खूप खूप गोष्टी तुम्ही जर प्रकटीकरण 6 ते 19 तुम्ही वाचलं, या संबंध ह्याच्यामध्ये जे आहेत ट्रिब्युलेशनबद्दल सांगितलेलं आहे. हा 7 वर्षाचा जो पिरियड आहे त्याबद्दल सांगितलेला आहे. खूप भयंकर असा तो काळ असेल. आणि क्लेशाच्या काळाच्या शेवटी जे आहे येशू ख्रिस्ताचं आगमन होणार आहे, ज्याला म्हटलं जातं दुसरं आगमन.
आणि आपण पण येशू ख्रिस्ताबरोबर, मंडळी पण येशू ख्रिस्ताबरोबर येणार आहे. आणि त्यानंतर जे आहे आर्मगेडॉनचं युद्ध होणार आहे. आपण ते वाचूया. तेव्हा ते शापत पृथ्वीवरील राजे व त्यांचे सैन्य ही घोड्यावर बसलेला स्वारांबरोबर व त्याच्या सैन्याबरोबर लढाई करण्यास एकत्र झालेली मी पाहिली. या दोघांना जळत्या गंधकाच्या अग्निसरोवरात जिवंत टाकण्यात आले. प्रकटीकरण 19. नंतर मी एका देवदूताला स्वर्गातून उतरताना पाहिले. त्याच्याजवळ अथांग डोहाची किल्ली होती व त्याच्या हातात एक मोठा साखळदंड होता. त्याने दियाबल व सैतान म्हटलेला जुनाट साप म्हणजे जो अजगर त्याला धरले आणि त्याने 1000 वर्षापर्यंत बांधलेला अवस्थेत पडून राहावे म्हणून त्याला त्या अथांग डोहात टाकून दिले. तर प्रियानो, जसं मी तुम्हाला सांगितलं की येशू ख्रिस्ताचं आगमन क्लेशाच्या काळाच्या शेवटी होणार आहे, आपण पण येशू ख्रिस्ताबरोबर येणार आहे आणि त्यानंतर आर्मगेडॉनचं युद्ध होणार आहे. प्रियानो, देवासमोर कोणी लढू शकत नाहीये. जेव्हा येशू ख्रिस्त येईल त्याच्या उपस्थितीनंच जो ख्रिस्त विरोधी आहे, जे आणि खोटा उपदेशक आणि जे सैन्य आलं होतं येशू ख्रिस्ताबरोबर लढाई करण्यासाठी, त्या सर्वांचा येशू ख्रिस्ताच्या उपस्थितीनं खात्मा होणार आहे. आणि हा जो ख्रिस्त विरोधी आहे आणि खोटा संदेष्टा जो आहे त्याला टाकण्यात येणार आहे जळत्या गंधकाच्या अग्निसरोवरामध्ये. आणि नंतर काय होणार आहे? नंतर सैतानाला पण 1000 वर्ष सैतानाला डांबून ठेवण्यात येणार आहे. आता हे कोणास माहिती नाहीये का सैतानाला 1000 वर्ष डांबून ठेवण्यात येणार आहे आणि नंतर त्याला थोडा काळाकरता सोडवण्यात येणार आहे, हे आपल्याला माहीत नाही, पण पवित्र शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे. तर ही आर्मगेदॉनचे युद्ध आहे. जे कोणी सैन्य आले होते त्यांचा खात्मा होणार आहे आणि ख्रिस्त विरोधी आणि जो खोटा संदेश आहे त्याला जळत्या गंधकाच्या अग्निसरोवरात टाकण्यात येणार आहे आणि सैतानाला 1000 वर्ष त्याला कैद करून ठेवण्यात येणार आहे. आणि त्यानंतर जे आहे येशू ख्रिस्ताचं 1000 वर्षाचं राज्य या पृथ्वीवर सुरू होणार आहे. प्रियानो, येशू ख्रिस्ताचं दुसरं आगमन येरुशलेममध्ये होणार आहे आणि तो येरुशलेममधून 1000 वर्ष तो राज्य करणार आहेत. आपण वाचूया. पहिल्या पुनरुत्थानाच्या ज्याला भाग आहे तो धन्य व पवित्र आहे. अशा लोकांवर दुसऱ्या मरणाची सत्ता नाहीये, तर ते देवाच्या ख्रिस्ताचे याजक होतील आणि त्याच्याबरोबर 1000 वर्ष राज्य करतील. आणि प्रियानो, हे जे 1000 वर्षाचं राज्य आहे, या 1000 वर्षाच्या राज्यामध्ये कुठलेही युद्ध होणार नाहीयेत. सर्वीकडे जे आहे ते शांती असेल, सर्वीकडे जे आहे धार्मिकता असेल आणि लोक जे राहतील त्यामध्ये ते दीर्घ आयुष्य जगतील. हे सर्व बायबलमध्ये लिहिलेलं आहे. आणि 1000 वर्षाचं राज्य संपल्यावर सैतानाला सोडण्यात येणार आहे, पण नंतर त्याचा पण न्याय होणार आहे. आता 1000 वर्ष झाल्यावर मोठे पांढरे सिंहासन आहे, तेव्हा सर्वांचा न्याय होणार आहे. तर सैतानाचा काय न्याय होणार आहे आणि अविश्वासी लोकांचा काय न्याय होणार आहे ते आपण बघूया. प्रकटीकरण 20:10, त्यांना ठकवणाऱ्याला सैतानाला अग्नीच्या व गंधकाच्या सरोवरात टाकण्यात आले, त्यात ते शापद व खोटा संदेष्टा आहे, तेथे त्यांना रात्रंदिवस युगानुयुग पीडा भोगावी लागेल. आमेन. आता जे अविश्वासी लोक आहेत, अविश्वासी लोकांचं कसं न्याय होणार आहे? तेव्हा समुद्राने आपल्यामधील मृत्यू माणसांना बाहेर सोडले, मृत्यू व अधिलोक यांनी आपल्यातील मृत्यांना बाहेर सोडले आणि ज्याच्या त्याच्या कृत्याप्रमाणे प्रत्येकाचा न्याय ठरवण्यात आला. आता प्रियांनो, सैतानाचा न्याय कसा होणार आहे? सैतानाला जे आहे गंधकाच्या अग्नीच्या सरोवरात टाकण्यात जाणार आहे, जिथं ख्रिस्त विरोधी आणि जिथं खोटा संदेष्टा तिथं त्यांना टाकण्यात आले होते. आता जे अविश्वासी लोक जे आहेत त्यांचा आत्मा आता कुठे आहे? त्यांचा आत्मा आहे अधिलोकामध्ये. तर या सर्वांना जे आहे अधिलोकातून हे सर्व जे आत्मे जे आहेत ह्या सर्वांना जे आहेत ते देवासमोर उभं ठेवलं जाईल आणि त्यांचा न्याय केला जाईल. आणि त्यानंतर त्यांना पण अग्नीच्या सरोवरात टाकलं जाईल, ज्याला आपण म्हणतो लेक ऑफ फायर. हालेलुया. आणि त्यानंतर नवीन स्वर्ग आणि नवीन पृथ्वी. कारण प्रकटीकरण 21:1 काय म्हणतं? नंतर मी नवीन आकाश व नवीन पृथ्वी ही पाहिली, पहिले आकाश व पहिली पृथ्वी ही निघून गेली होती आणि समुद्रही राहिला नाहीये. आताची जी पृथ्वी आपण राहतोय ह्या पृथ्वीचा नाश होणार आहेत. देव या पृथ्वीचा नाश करणार आहेत. अग्नीच्या रूपाने देव या पृथ्वीचा नाश करणार आहेत. आणि त्यानंतर जे आहे आपल्याला नवीन आकाश व नवीन पृथ्वी येईल. तर प्रियानो, हे आहे प्रकटीकरणाच्या पुस्तकांचा सारांश. अध्याय 1 ज्या गोष्टी भूतकाळामध्ये झालेल्या आहेत त्याबद्दल सांगितलं आहे. अध्याय 2 आणि 3 मध्ये सध्याची मंडळीची स्थितीबद्दल सांगितलेलं आहे आणि नंतर अध्याय 4 मध्ये रॅप्चरबद्दल सांगितलेलं आहे. 6 ते 19 मध्ये क्लेशाच्या काळाबद्दल सांगितलं आहे आणि त्यानंतर जे आहे येशू ख्रिस्ताचं 1000 वर्षाचं राज्य, मोठे पांढरे सिंहासन, नवीन आकाश, नवीन पृथ्वी याबद्दल सांगितलेलं आहे. प्रियानो, आता एक लक्षात ठेवा, उत्पत्ती 1 आणि 2 या दोन अध्यायामध्ये जो काळ होता तो काळ होता परिपूर्णतेचा.
कारण देवाने सर्व गोष्टी निर्माण केल्या, मनुष्याला निर्माण केलं, आदाम आणि हवाला निर्माण केलं. पहिले ते परिपूर्ण होते, पण काय झालं, उत्पत्ती 3 मध्ये पाप आलं आणि तिथून जे आहे तिथून समस्या सुरू झाल्या. आता प्रकटीकरण 20 मध्ये काय झालंय, या समस्याचा अंत झाला, समस्या सुटली. प्रकटीकरण 20 मध्ये सैतानाला जे आहे, सैतानाला अग्नीच्या सरोवरात टाकलं गेलं, प्रॉब्लेम संपला. आणि प्रकटीकरण 20 आणि 22 जे आहे, परत तो पूर्णताचा काळ परत आला आणि तो अनंत काळासाठी राहील. आमेन. आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वर, धन्यवाद देतो या वेळेसाठी. ही सर्व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो. आमेन.